अखंड हरिनाम सप्ताह विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सर्व स्त्रियांनी हातावरी करायचे नाहीत. पुढचं ऐकून घ्या, तुम्हाला लय काय हो, तुम्ही माझ्या पार्टीतले, मला तुमची लय माहिती, खालीच घ्या. हा, पण एकीनं एकीनं टाळ्या वाजवायच्या प्रेमाने. डोक्यावर पदर घ्या म्हणायचा काही प्रश्न नाही, बांधूनच आल्या त्या बरं का. लय अवघड आहे हो, काय सांगायचं तुम्हाला लय. पण ही बी मी सांगायचं, मग नवरे करतात का ह्याचाच प्रश्न मला आहे बरं का. लय अवघड झालं हो, काय सांगायचं. आणि माणसं माझ्याकडेच बघतात, अहो माझं लग्न नाही झालं, माझ्याकडे बघायचा काही संबंधच नाही बरं. इतके लोक आधी महाराजाकडे बघतात. अरे पण मी काय सांगते, ज्यांचं लग्न झालंय त्यांना, कारण लग्न झाल्यावर आपल्या नवऱ्याशिवाय आपली केस कुणालाच दाखवायची नाही म्हणून पदर असतो. इतके लोकांना माझ्याविषयी प्रश्न असतात, इथं पोरगी हाय शाळा शिकत असन का, शिकत असली तर हुशार असन का, लग्न झालं असन का, बाबा कीर्तन ऐक, माझ्या नवऱ्याचा तुझा काय संबंध आहे बरं का, तुला इतका कुटाणा कशामुळे महाराजाविषयी, लय कुटाणा. आणि पुन्हा यातनं एक गोष्ट लक्षात ठेवा, अभिमान म्हणून नाही पण स्वाभिमान म्हणून सांगते. तुम्हाला वाटतं ना की फक्त वेल एज्युकेटेडच माणसं सुशिक्षित असतात, जे परमार्थात असतात ते अनएज्युकेटेड असतात, असं काही नाही. आमच्या पारमार्थिक क्षेत्रामध्ये डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, कलेक्टरपर्यंत सगळे आहेत. आणि तुम्हाला एक सांगू, स्वतःचं ढेरगं भरवण्यासाठी तो कमवतो तो झाला सुशिक्षित. स्वतःचं ढेरगं भरवण्यासाठी जो कमवतो तो झाला सुशिक्षित. पण स्वतःचा विचार न करता जो आई बापाला सांभाळतो तो झाला सुसंस्कृत. म्हणून लेकरं सुसंस्कृत पाहिजे. पैसा नाही कमवता आला तरी चालेल, पण पैसा कुठे खर्च करायचा याची अक्कल पाहिजे. तुमची पोरं शिकतील, मोठी होतील, डॉक्टर इंजिनियर, करोड रुपये लाखोचा बंगला बांधतील, पण त्या बंगल्यात तुम्हाला ठेवतील का नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पोरगा माळकरी करा, त्याला एक भाकरी भेटू द्या, त्यातली ती अर्धी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी मी देते. इतकी ताकद या माळ्यात आहे, इतकी ताकद या वारकऱ्यात आहे. आज ही पोरं आहेत, तुम्हाला एक सांगू, हा महाराष्ट्र संतांचा म्हणून कधी ओळखला जाईल? वारकरी आहेत तेवढ्यांनाच कळेल, बाकीच्यांना कळणार नाही. हा महाराष्ट्र संतांचा आहे म्हणून कधी ओळखला जाईल? जेव्हा या महाराष्ट्रात सप्त्यातला काकडा तरुण मंडळी करतील तेव्हा ओळखला जाईल की हा महाराष्ट्र संतांचा आहे. आज आम्हाला काकडा काय हे माहित नाही, आमच्या तरुण पोरांना कीर्तन काय चीज आहे हे माहित नाही, सप्ताह काय. कुठेतरी ऐकून आनंद वाटला की या सप्त्यामध्ये तरुण मंडळाचा बराचसा हात आहे, असला पाहिजे दादा. इथे तरुण मंडळी पुढं असणं फार गरजेचं आहे. आनंद वाटला आज एवढे तरुण मंडळी पुढं बसले बरं का. काही ना काही गोष्टींमध्ये पुढं असणं गरजेचं आहे, जिथं नाही तिथं पुढं असण्यात अर्थ नाही.
मी तुम्हाला सांगते ना, अरे तुम्ही शिवराय घडाल, पण कधी वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू, गुटखा, जुगार असलं करून तुम्हाला मिळतं तरी काय? अरे अर्ध्या रात्री बारा वाजता पोरगी दिसली, तिला समजा तुम्ही तुमची माय, तुम्हीच असाल कलियुगातले शिवराय, तुम्हीच असाल, तुम्हीच घडाल. फक्त संस्कार, आमचे संस्कार इतके वाया गेले ना. इथं पोर आहेत, पोरांनो ताट बसा रे, ताट जागे आहात ना, माझ्याकडे लक्ष द्या. मी जे करते त्याला काय म्हणतात रे? नशीब कीर्तन तर म्हणले, डोंबऱ्याचा खेळ तरी म्हणले नाही बरं का. तेवढं तर माहिती आहे पोरांना कीर्तन चालू आहे, किती गुणाची लेकर आहेत पोरांना. कीर्तन चालू आहे ना, वा. गावात काय चालू आहे? सप्ताह. गोड. तुम्ही कशाला आलात? कीर्तन. काय कीर्तन ऐकायला. नशीब बघाय तरी म्हणले नाही बरं का. तर निमे तर बघायचे तर त्याचा एक लय मोठा प्रॉब्लेम आहे बरं. कीर्तन ऐकाय का मी बघायचं जास्त, पोरगी कशी आहे केवढी आहे बरं. अरे कीर्तन ऐकायची गोष्ट आहे रे, बघायची नाही. तुम्हाला खरं सांगते, ह्यातलं निम गबाळ तर बघायच आलंय बरं. लय अवघडच गोष्ट आहे, काय सांगावं काही नाही. पोरांनो तुम्ही मला फक्त पटपट उत्तर द्या बरं का. पोरांनो गेल्या दोन वर्षात एक गाणं लय गाजलं. मी पुढचं म्हणजे त्याच्या पुढचं तुम्ही म्हणायचं, म्हणते त्याच्या पुढचं. शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? तालात म्हणायचं, तालात. कसं कसं कसं? शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? किती चाल सुद्धा लक्षात आहे बरं का. पोरांनो जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, किती गुणाची आहेत बाया, असे दिवे हुडकून सुद्धा सापडायचे नाही. पोरांनो पटपट, पोरांनो पटपट. माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. तुझ्या बापाच्या गाडीचे हप्ते नाही फिटले अजून बरं का. तू पोरीला ते बी मामाच्या, इतकं अवघड आहे ना दादा. बरं जाऊ द्या पोरांनो, गेल्या वर्षात गाजलेलं बुलाती है, इतकी पोरं आहे हवेत ना महाराज. ए बाया तुमचीच आहेत ना? अय जवळच्या बाया, काय रत्न दिले बाई गावाला. असं एक एक वाळून टाकावा. पुन्हा म्हणते काय बाया माझा पिंट्या टाक बाबा दी हिरी ढकलून बरं का. काय अवघड आहे. पोरांना पटपट उत्तर द्यायचं. ज्ञानोबारायांचा हरिपाठातला दुसऱ्या क्रमांकाचा अभंग कुठला? चूक त्यांची नाही दादा, फॅक्टरी खराब म्हणल्यावर माल खराबच येणार बरं का. कळलं त्याला कळलं बरं. म्हणून तुकोबाराय सांगतात शुद्ध बीजा पोटी फळे, म्हणून सांगतात तो आपोलिया हिता धन्य माता पिता तयाच्या. हे त्याच्यासाठी आहे. म्हणून संस्कार असणं फार गरजेचं नाही. तर असं होतं काय गॅरंटी? इथं एवढे आईबाप आहेत, एका नाही हात वरे करायचा, त्याला गॅरंटी आहे की माझं पोरग मोठं झाल्यावर त्याला बायको आल्यावर तो मला सांभाळेल.
हाय का गॅरंटी? मालच चायनाचा आहे, नो गॅरंटी. टिकल तर वर टिकल, वाजल तर वर वाजल, बरं का. म्हणजे काय व्यवस्थित ना जरा. पण कसं आहे ना, चूक संगतीच्या बी येतं इथं की व्यसनाच्या, बरं त्यांची काय चूक काढता? इथं एवढे पुरुष मंडळी आहेत, इथं गोवा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवरी करा. इतकं व्यसन मुक्त गाव आहे का इतकं? बर, ज्याला सुपारीचं सुद्धा व्यसन नाही अशानं स्वाभिमानाने हातवरी करा. स्वाभिमान असला पाहिजे की मला सुपारी सुद्धा. एक अठराच्या पुढचे करा, एक हा दोन तीन, अय मागचे सगळी ज्ञान तसलीच आहे का? ह्याची दान द्या का द्यावा, तुझा इसरून हो कसं होईल बाबा? मला नवल. अरे हे तर सोडा, आमच्या काकड्याला बसले की रंग, अरे कसं उठायचं तुझं गिळ आधी, मग देव उठल का? देवाला उठवाय तू जर तंबाखू खाऊ नाही तर देव उठल कसा? लय अवघड आहे. बर अहो खायचं प्यायचं माळकरी, बरं माळकरी हातवारी करा ज्यांच्या गळ्यात तुळशीची माळ आहे. बरं किती टक्के गाव, बरं किती टक्के गाव माळकरी असेल? किती टक्के घ्या खाली, किती टक्के गाव माळकरी असेल? म्हणा की कोणाच्या बापाचं काय चाललंय म्हणा तरी भाई, मी काय मोजाय चालले खायचं की जनगणना किती आहे? पन्नास धरा, बरं वीस तीस जे आहेत त्यांचं नवल. रामकृष्ण हरी उच्चार नामाचं एवढं एवढं सोपं आहे. पण हे करताना सुद्धा तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार त्याग केल्याशिवाय नाही दादा. त्याच्यामुळे नामस्मरण घ्यायचं असेल ना, प्रेम हवी, भक्ती हवी, त्याग हवा, तर देव आपला सगळा भार सहन करेल. पण ते करायचं कसं मी तुम्हाला सांगते. सर्व पुरुष मंडळीने हातवरी करा. सर्व पुरुष मंडळी कीर्तनात सर्व सर्व पाठीमागचे प्रेमाने प्रेमाने काढा जरा शालीतून, वाजली तर वाजली थंडी. हा नामस्मरणात ऊर्जा सुद्धा भरपूर आहे. घ्या वर घ्या, हो जरा वर घ्या. नाचताना किती वर होत्यात तेवढेच घ्या. हा प्रेमाने. लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंग धर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा. नामात तेवढी ताकद आहे, भक्तात तेवढी ताकद आहे. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम के चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम के चले ना हनुमान के बिना. नामस्मरणात देवापेक्षा सुद्धा जास्त ताकद आहे. चला सर्व महिला मंडळांनी हातवारी करायचं.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक पंधरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार वीस. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.